बळीराजा पार्टी महाराष्ट्रातून अठ्ठेचाळीस जागा पूर्ण ताकदीने लढवणार आनंदराव नलगे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या विविध अडचणींवर बळीराजा पक्षाने आवाज उठवलेला आहे. शेतकऱ्यांच्या अडचणी जसे शेती कर्ज, पाणी, लाईट बिल, पीक विमा या पूर्ण न करण्यात आल्याने शेतकरी वर्ग, सामान्य जनता नाराज आहे. या विषयावर बळीराजा पार्टीने आंदोलन केले. शेतकरी वर्गासाठी बळीराजा पार्टीनं केलेलं काम बघून शेतकरी व सामान्य जनता यांनी येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये बळीराजा पक्षाचा उमेदवार देत आहेत. शेतकऱ्यांच्या अडचणी लक्षात घेऊन शेतकरी वर्ग यांना बळीराजा पक्षाकडून आणखी काय मदत देता येते या सर्व गोष्टींचा विचार करून जनतेच्या व शेतकरी वर्ग यांच्यामधून सामान्य व गरीब कुटुंबातील एक सक्षम उमेदवार बळीराजा पक्षाच्या वतीने लोकसभेच्या मैदानात उतरवण्याची पूर्ण तयारी आहे. सध्या बळीराजा पक्षाकडून लोकसभा निवडणुकीची तयारी जोरदार चालू असल्याची माहिती पक्षनिरीक्षक डॉक्टर युनुस मुलानी यांनी दिली आहे. शेतकरी व सामान्य जनता यांचा विश्वास आहे की बळीराजा पार्टीचा लोकसभेला उमेदवार नेमला गेला तर आमचे प्रश्न मार्गी लागतील. शेतकऱ्यांना एक आत्मविश्वास आहे की शेतकऱ्यांची व्यथा बळीराजाच समजून घेऊ शकतो. यावेळी महाराष्ट्र प्रभारी आनंदराव नलगे पाटील, प्रकाश शिंगाडे, सुनील हंकारे, संदीप शिंदे, पांडुरंग कोळेकर, श्रीरंग कोरे, आसिफ मुजावर उपस्थित होते. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी अर्जुन हजारे.
मी आनंदराव नलगे पाटील, बळीराजा पार्टी महाराष्ट्र प्रभारी. आम्ही बळीराजा पार्टीच्या वतीने सांगली जिल्हा लोकसभा पूर्ण ताक ताकदीनिशी लढणार आहे. त्याचं कारण म्हणजे इथं पाण्याचा मोठा प्रश्न आहे. शेतकऱ्यांना शेतीला पाणी मिळत नाही, लाईट मिळत नाही, लाईट बिलं माफ केली जात नाही आहेत. गरीब जनतेचे प्रश्न आहेत, त्याच्याकडे दुर्लक्ष आहे. मोठे धडेधडे पक्षवाले आहेत, ते कुठल्याही प्रकारच्या गोष्टीकडे लक्ष केंद्रित करत नाही आहेत. याच्यामुळे बळीराजा पार्टीने निर्णय घेतला की या दोन हजार चोवीसच्या लोकसभा उमेदवारी ताकदीनिशी लढणार आहे. तसेच महागाई आहे, आताही पाण्याचे टँकर चालू आहेत, लोकांचा हाल चालू आहे. मोठ्या राज्यकर्त्यांचं फक्त एवढंच चाललंय की आपले सीट कशी निवडून आणायची, लोकांना जमवायचं कसं. तरुण सुशिक्षित मुलांना वाईट मार्गाला लागलेले आहेत, त्यांच्या नोकरीचा प्रश्न आहे, जाती जातीमध्ये तीड निर्माण केली जाते. यामुळे बळीराजा पार्टीनं या गोष्टीकडं पूर्ण लक्ष केंद्रित केलेलं आहे. तसेच भरपूर प्रश्न आहेत, काही काही ठिकाणी गावात जायला रस्तेसुद्धा नाही आहेत, लोकांना रोजगार नाही आहे, जरी काम केलं तर पैसे मिळत नाही आहेत. मोठ्या कंपन्यांचे सुद्धा इथं कुठल्याही प्रकारची निर्मिती नाही आहे, रोजगार नाही आहे. याच्यामुळे त्रस्त झालेली जनता आहे. मोठ्या मोठ्या संस्था बंद झालेल्या आहेत यांच्या ह्या जाचाला कंटाळून. त्यामुळे बळीराजा पार्टीने हा लोकसभा सांगली चव्वेचाळीस येथून उमेदवारी लढण्याचं जाहीर केलेलं आहे. बळीराजा पार्टी पूर्ण महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागेवरती लढणार आहे ताकदीनिशी, कारण शेतकऱ्यांचे मोठे गंभीर प्रश्न आहेत. द्राक्ष बागायतदार आहेत, ऊस बागायतदार आहेत, यांना हमी भाव मिळत नाही, गेलेल्या मालाचे पैसे मिळत नाहीत, व्यापारी लोक माल घेऊन पळून जात आहेत पण पैसे देत नाहीत. कारखानदारांचे काटामारी भरपूर आहे, काटामारीमुळे शेतकरी भरपूर उत्पादन करतो पण काटामारीमुळे त्याचं ऊसाचं वजन मिळत नाही, पैसे टायमावरती मिळत नाही आहेत. यामुळे बळीराजा पार्टीने निर्णय घेतला की पूर्ण अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागावरती ताकदीनिशी लढणार आहोत, तेवढी आमची ताकद आहे, म्हणूनच आम्ही या लोकसभेला ताकदीनिशी उतरलेलो आहे. आणि इतर बऱ्याचशाच अशा गोष्टी आहेत, बारीक जर केंद्रित लक्ष केलं तर कुणाचंही या गोष्टीकडे लक्ष नाही आहे. खासदार होत आहेत, आमदार होत आहेत, मंत्री होत आहेत, फक्त आश्वासन मिळत आहेत. आश्वासनापटी लोक आपलं मोठी जीव धरून बसतायत पण प्रत्यक्षात आउटपुट झिरो आहे त्याचं. त्याच्यामुळे बळीराजा पार्टीने हा निर्णय घेतलेला आहे की यावेळेला पूर्ण महाराष्ट्रामध्ये ताकदीनिशी आपण लढणार आहोत. आणि आमची आशा आहे की जनतेनं आम्हाला तेवढं सहकार्य करावं, शेतकऱ्यांना आम्हाला सहकार्य करावं, गरीब जनतेने सहकार्य करावं, ही आमची मनपूर्वक इच्छा आहे. आपण नक्की सहकार्य कराल, मतदान कराल एवढ्या मी आशा बाळगतो. आणि पुढील वाटचालीसाठी आपल्या सर्वांच्या शुभेच्छा आम्हाला आहेत, हव्या आहेत, ही आपल्याला नम्र विनंती आहे. आपण याचं सहकार्य करावं. जय बळीराजा, जय महाराष्ट्र, जय भारत.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.